आज तसं पाहिलं तर आज छत्रपती शिवप्रभूंचा जयंती जन्मदिवस आहे तिथीप्रमाणे आणि त्यांना स्मरून त्यांना अभिवादन करून या ठिकाणी मी या ठिकाणी स्पष्ट म्हणतो ज्या औरंगजेबाने आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात देशामध्ये दे, हिंदूंना त्या ठिकाणी जो काही त्रास दिला हिंदूंची त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कद्दर केली मारहाणी केली मंदिरं तोडले झिझियाकार लावला हे सगळं त्यांनी केलं अशा माणसाची गबर दुर्दैव आमचं की आमच्या रत्नापूर म्हणजे खुलताबाद शहरामध्ये आहे दुर्दैव आहे आमचं म्हणजे अशा पद्धतीने त्या ठिकाणी खूप त्याने जे काही एक तर रजाकारी रजाकार पिढ्यात आम्ही मराठवाड्यात आहोत आणि हेच नाही तर त्या ठिकाणी ह्या लोकांनी ज्या पद्धतीने बगोलशाही चालवली होती खूप मोठ्या प्रमाणात राग येतो राग म्हणून शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं होता ज्या छत्रपती संभाजी महाराजांना याने हाल हाल करून त्रास दिला आणि दंड टाईप दिलं त्याने मग या, या संभाजीनगर शहरामध्ये ते चार महिने या ठिकाणी त्यांना कैद केलं होतं सोनेरी महालमध्ये संभाजी महाराजांना मग या ह्या शहराचं नाव संभाजीनगर ठेवायचं तशाला त्या औरंगेजांना म्हणून आठ मे एकोणीशे अठ्ठ्याऐंशीला त्या ठिकाणी मराठवाडा संस्कृती मंडळावर अगदी दंड करून त्यांनी सांगितलं की या शहराचं नाव मी संभाजीनगर ठेवतो त्या दिवशी संभाजीगर मारतो बाकीचे कोणी म्हणत नव्हते आम्ही मात्र शेवटपर्यंत कोणत्याही शिवसेनेक त्या ठिकाणी संभाजीग्रज म्हणायचा मी तर त्या ठिकाणी त्या दिवशीपासून लोकसभा विधानसभा राज्यसभा सगळीकडे त्या ठिकाणी आम्ही संभाजीग्रह म्हणायचो सांगायचा मुद्दा असा की ते कशामुळे हे औरंगेने ज्या पद्धतीने त्रास दिला जा आम्हाला ह्या हे आज जे चाले नौटंकी ती नौटंकी आहे ती राजकारणासाठी नौटंकी आहे कशा करतात आम्ही बाबरीच्या वेळेस गेले होते दे पाहून सगळे लोक आम्ही तिथे होतो आम्ही तिथं होतो म्हणून शिवसेना प्रमुखाने सांगितलं जर बाबरे माझ्या शिवसेनेकांनी पाठी असेल तर मला त्याचा गर्व आहे आणि गर्व असे का हिंदू ही भूमिका था। त्यावेळेस सुरुवात झालेली आहे आज मात्र या ठिकाणी उगच काहीतरी राजकारणाचा दृष्टिकोन करून वातावरण बदललेलं आहे आज आमच्या संभाजीनगरमध्येच म्हणजे कुठे कोकणात आंदोलन होतं कुठे इकडं होतं पण आमच्या संभाजीनगरची जनता त्या ठिकाणी भयभीत झालेली आहे आणि त्यामधलं हे काय चाललं आणि तिथे दुर्दैवाने आमच्या इथे त्या ठिकाणी रत्नपूरला म्हणजेच खुलताबादला त्या ठिकाणी त्याची कबर असल्यामुळे आम्हाला तो त्रास कसा म्हणजे बाजूला भद्रामावतीचं मंदिर खूप मोठं मंदिर आहे लाखो भक्त येतात आता बारा तारखेला बारा एप्रिलला त्या ठिकाणी खूप मोठी यात्रा म्हणजे पायपाई लोक दहा लाख लोक पायपा येतात सगळ्या महाराष्ट्रातून दहा लाख लोक पायपे येतात ते कसं काय होईल ते कालच आता मी आपले आमचे प्रतिनिधी त्यांना मी विनंती केली चला तुम्ही पहा म्हणजे पन्नास टक्के फक्त गर्दी जे खूप गर्दी असायची शनिवारीसुद्धा ते पन्नास टक्के म्हणजे भयभीत झाले लोक म्हणतात की यायचं की नाही यायचं हे कोण अवलंब कारण कशा इथं हे केलं म्हणून पण हा सगळा वातावरण खराब करण्याचा खूप मोठा प्रकार झालेला आहे आणि बारा तारखेला हनुमान जयंती असल्यामुळे आमची हनुमान जयंती सगळे कार्यक्रम त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतात वद्रा मार्तीच्या मी स्वतः मुख्य ट्रस्टी देतला आणि मग आम्हाला त्या ठिकाणी खूप थांबावं लागतं तिथे ढोक मारायचं कीर्तन आहे सगळं काही मग हे असताना सुद्धा त्या ठिकाणी असे प्रकार झाले तर म्हणजे काय मग ते बंद करून टाकायचे का हनुमान जयंती उत्सव हे असं चाललंय अहो जोरात तुम्ही त्या ठिकाणी हा ह्या औरंग्यापेक्षा त्या ठिकाणी हनुमान जयंती उत्सव रामनवमी उत्सव जोरात करा एकदम जोरात करा खूप जोरात करा आणि जो जोरात देऊन ते तो मेलेला कबर झाले ते ते ऑटोमॅटिकली खबर त्या ठिकाणी या भीतीमुळे पळून पण जाऊ शकते माझं असं म्हणणं आहे म्हणून या ठिकाणी तुम्ही आजूबाजूला सर्व देवस्थान आहे वेरुळचं देवस्थान ज्योतिर्लिंग आहे बारावी ज्योतिर्लिंग या सगळ्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी येणारे भाविक कमी झाले येणारे भाविक कमी श्रद्धाळू कमी झाले यायचे म्हणून या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनीच त्या ठिकाणी काहीतरी निर्णय घ्यावा की खबर काढायची नाही काढायची ठेवायची नाही ठेवायची हे मुख्यमंत्र्यां माननीय आमचे खास मित्र देवेंद्रजी देवाभवनी ही देवाभाऊ देवा आहे देवाभवनी त्या ठिकाणी ही अशी भूमिका घ्यावी की खबर ठेवायची का नाही ठेवायची की वातावरण महाराष्ट्रातलं जे काय करायचं हे तुम्ही त्या ठिकाणी ठरवा तुम्ही म्हटलं की पार्क अरे सुंदरसिंग भंडारी काय म्हटले होते आम्हाला एकवी आदमी नाही बोलली तर हे शिवसेनावाले आहे मग शिवसेना प्रमुखांनी सांगितलं की माझे जर शिवसेने त्या ठिकाणी असतील त्यांनी जर हे केलं केलं असेल तर मला त्यांचा अभिमान आहे हे असे म्हटले होते आणि मग तिथून सुरुवात झाली गर्वसिंग हिंदू आहे नाही बोलले ना सिंगल hmm. साहेब बोलले आम्हाला कोणी आदमी नाही सिंगल साहेब आज नाही आहे hmm. परंतु अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्यावेळेस बोलले होते नेते पण माननीय बाळासाहेबांनी खमठोकपणे सांगितलं होतं तसं त्या ठिकाणी मी या सगळ्या आमच्या मित्रांना बंधूंना सांगतो बंधू बजरंग दलचे बंधू बाकी सगळे बंधू काहीतरी असतील तर तुम्ही पाहता काय तुमचं मुख्यमंत्र्यांना विचार पाहिजे या भूमिकेची सहमत आहात नाही मी अजून ते बोलत नाही मुख्यमंत्र्यांच्या हे केलं मुख्यमंत्र्यांनी ओके